गजानन माझा भक्तांचा राजा, करूया गाजा वाजा ग, करूया गाजावा. मैत्रिणींनो या ग, या देवाला पूजा ग. रूप सुंदर गोजरियाचे दिसतो किती छान ग. गजानन माझा भक्तांचा राजा, करूया गाजा वाजा ग, करूया गाजावा. साऱ्या जगात कीर्ती याची गाजे, धावत येतो तारून नेतो. संकटात तो उभा राहतो, करूया गाजा वाजा ग, करूया गाजावा. गजानन माझा भक्तांचा राजा, करूया गाजा वाजा ग, करूया. मूषकावर बसूनी स्वारी गाई भक्तांची गाणी, भक्तजनांना देतो संकटात हात. देवदयाळू असा भक्तांचा तो राजा, करूया गाजा वाजा ग, करूया गाजावा. गजानन माझा भक्तांचा राजा, करूया गाजा वाजा ग, करूया गाजा वाजा. गजानन पूजता मिळे बुद्धिबळ, हवे हवे सारे मिळे भक्तांना बळ येते. करता भक्ती मिळते माझ्या मनाला, करूया गाजा वाजा ग, करूया गाजा वाजा. गजानन माझा भक्तांचा राजा, करूया गाजा वाजा ग, करूया गाजा वाजा.